नमस्कार. सध्या महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. गेले काही दिवस हे अधिवेशन वेगवेगळ्या मुद्द्यांवर गाजतंय. अधिवेशनामध्ये विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये ज्या चकमकी झडतायत त्याही आपण लाईव्ह पाहतोय. aakar digi9 एक स्पेशल लाईव्ह दररोज करत आलंय विधिमंडळ अधिवेशनाचं जे काही कामकाज चालतंय त्याचं. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल की सध्याचं जे सरकार आहे mahayuti सरकार, त्या mahayuti सरकारमध्ये सारं काही आलबेल सुरू आहे का, यांचं कुठेतरी बिनसतंय, यावर ज्या चर्चा सुरू आहेत त्या चर्चांचा जर आपण कानोसा घेतला तर आपल्या लक्षात येईल महायुतीतल्या शिवसेनेचे, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे जे काही आमदार आहेत, मंत्री आहेत, त्या मंत्र्यांची कामगिरी म्हणा किंवा त्या मंत्र्यांच्या वादग्रस्त वागण्यावरून जो काही गदारोळ सध्या सुरू आहे त्याचा अंत कुठे होणार किंवा याचा शेवट काय, असा एक विचार सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या समोर उभे आवासून ठाकलेले, पण त्याकडे सध्या जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. कारण हे जे काही घडतंय आपल्या अवतीभोवती त्यात शिंदेचे जे मंत्री आहेत, म्हणजे सगळ्यात आधी संजय शिरसाट, तर संजय शिरसाटांच्या बद्दल म्हणायचं तर त्यांचा जो मुलगा आहे सिद्धांत शिरसाट, याचं एक हॉटेलच्या लिलावातला त्याचा जो सहभाग आहे, त्याचे काय प्रकरण झालं होतं संभाजीनगरच्या विट्स हॉटेलचं प्रकरण. आता या सगळ्या गोष्टी महिनाभर जुन्या आहेत तरी सुद्धा त्यावर पुन्हा चर्वित चर्वण सुरू झालेलं आहे. आणि गंमत म्हणजे कशी की संजय शिरसाटांनी हे सगळं प्रकरण आपल्या अंगलट येतंय हे पाहता या लिलावातून माघार घेतली होती. निश्चित त्यात काहीतरी गडबड घोटाळा होता, त्याशिवाय असं कोणी माघार वगैरे घेत नाही आणि हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. मंत्री संजय शिरसाट, त्यात ते शिंदे सेनेचे प्रवक्तेही आहेत आणि या प्रवक्त्यांचा जो काही वाचाळपणा सुरू आहे त्यामुळे कदाचित मागच्या 2.5-2.75 वर्षात माननीय मुख्यमंत्री जे होते eknath shinde, त्यांनी जे काही काम करून ठेवलेलं आहे त्या कामावरती अक्षरशः बोळा फिरवण्याचं काम त्यांचे हे उन्हाळ मंत्री करतायत. आणि आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर संजय शिरसाट त्यात आघाडीवर होते. संजय शिरसाटांचं ते त्यांच्या मुलाच्या हॉटेलचं प्रकरण आपण त्याबद्दल बोललो, त्यातून त्यांनी घेतलेली माघार, त्याच दरम्यान याच मुलाचं एका वयस्कर म्हणजे त्याच्यापेक्षा वयाने जास्त असलेल्या बाईबरोबर असलेलं जे काही त्याला चांगला शब्द आता मला सुचत नाहीये, ते जे काही होतं त्यामुळे जी झाली ती शोभापुरी अशी म्हणण्याची वेळ शिरसाट कुटुंबियावर आली होती. त्या बाईशी त्यांची नंतर काय तडजोड झाली, कुठेतरी कायदेशीर त्या कागदपत्रावर अंगठा उमटवला गेला होता. एका टीव्ही चॅनलनं त्यांची मुलाखत घेतली त्या बाईची आणि त्या मुलाखतीत त्या अंगठ्याला लागलेली शाई दिसली. म्हणजे स्टॅम्प पेपरवर जेव्हा अंगठा उमटवला जातो तेव्हा बोटाला लागलेली शाई दिसते. एकंदरच त्याही विषयावर फारसं कोणी खोलात गेलं नाही आणि तेही प्रकरण तिथे शमलं. त्या बाईला कसं येन केन प्रकारेनं समजावलं गेलं होतं, त्यातला एक मुद्दा म्हणजे हा जो काही शिरसाटांचा मुलगा आहे त्याने बंदूक दाखवून व्हिडिओ केले होते, स्वतःला मारून घेईन वगैरे, आणि मग काय पुढे हृदय परिवर्तन झालं असेल त्या बाईचं. हे सगळं कुठे शमतंय न शमतंय तोवर संजय शिरसाटांचा एक त्यांच्या बेडरूम मधला व्हिडिओ आला बाहेर. त्यांचा कुत्रा बेडरूमवर बसून ते करत असलेलं धूम्रपान, शेजारी पैशांनी भरलेली बॅग, हे सगळं विश्वप्रवक्त्यांनी अगदी जाणीवपूर्वक बाहेर काढलं. आता त्यानंतर जे काही घडलं ते पाहता या महाराष्ट्रात चाललंय काय असा जो एक सूर लागला सर्वसामान्य जनतेचा, तो कुठे शमतोय ना शमतोय तो शिंदेच्या दुसऱ्या मंत्र्यांचं, तिसऱ्या मंत्र्यांचं असं एक एक करत प्रकरण, म्हणजे उदय सामंतांपासून घ्या, अगदी भरतशेठ गोगावले असतील, संजय राठोड. आता संजय राठोडांची जुनी प्रकरणं, त्यांच्यावर असलेले आरोप, त्यांच्या नावाबरोबर जोडले गेलेले वाद, भरतशेठ गोगावले राणेंशी घेतलेला पंगा, त्यांची जी काही बाचाबाची झाली नारायण राणेंसोबत. आता तुम्ही युतीत आहात, भारतीय जनता पक्षासोबत युती केलेली आहे, तर एक युती धर्म म्हणून आपल्या सोबतच्या मित्रपक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांचा मान राखला पाहिजे. काही गोष्टी झाकली मूठ 1.25 लाखाची असते हेही समजून घेतलं पाहिजे. पण हे न समजता भरतशेठ गोगावले काहीशे वैफल्यग्रस्ततेतून जे काही बोलत गेलेत, म्हणजे अगदी रायगडच्या पालकमंत्रीपदाचा जो वाद आहे तिथूनही सुरुवात झालेली आहे. तटकरे आणि भरतशेठ गोगावले यांच्यामध्ये जे काही वेळा भोपळ्याचं सख्य आहे ते जगजाहीर आहे. त्यांच्या मुलीला पालकमंत्रीपद म्हणजे आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी जबरदस्त फिल्डिंग लावलेली आहे तटकरेंनी. आणि तटकरे सध्या अमितभाई शहांचे म्हणजे केंद्रातल्या भाजपेश्वरांचे ब्लू आईड बॉईज झालेले. आता त्यामुळं कसं आहे की तटकरे जे बोलतात ते अमित शाह मान्य करतात असा एक समज सध्या पसरू लागलाय. ही जागा पूर्वी शिंदेंनी घेतली होती, शिंदे दिल्लीत जायचे, अमितभाईंच्या कानी लागायचे आणि मग महाराष्ट्रात भाजपच्या वर्तुळात थोडीशी चलबिचल व्हायची की शिंदे अमितभाईंना काहीतरी सांगून आले. आता थोडं उलट झालंय. मित्रपक्षातली ही दुसरी जी काही शाखा आहे राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, ती आता आक्रमक झाली आहे आणि त्यात सुनील तटकरे यांचं महत्व वाढू लागलंय. रायगडमध्ये खरा जो काही वाद आहे तो राष्ट्रवादी आणि shivsena यांच्यातला वाद आहे. ही स्पर्धा दोन पक्षांमधली होती. तिथे आता भाजप कुठेतरी चंचू प्रवेश करू पाहतोय आणि त्याला त्या चंचू प्रवेशाला म्हणा किंवा तिथं आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी भाजपला एक तगडा नेता हवाय. तो तगडा नेता कदाचित सुनील तटकरेंच्या माध्यमातून मिळू शकतो हे भाजपला समजलेलं आहे, याची जाणीव भाजपला झालेली आहे. त्यामुळे सुनील तटकरेंना आपल्या गोटात वळवण्याचे सारे प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून चाललेले आहेत असं आपण सहज म्हणू शकतो, एक अंदाज लावू शकतो. या सगळ्या गोष्टींचा फायदा सुनील तटकरे उठवतायत, उचलतायत हे म्हणायला काही हरकत नाही. आणि ज्या पद्धतीनं हा जो काही एक प्रकारचा संघर्ष सुरू झालाय ना, राष्ट्रवादी अजितदादांचा गट, shivsena शिंदे, भारतीय जनता पक्ष मात्र एका नदीच्या किनाऱ्यावर बसून पाण्यात न उतरता हे जे काही चाललंय ते असं दुरून पाहण्यात जी काही मजा येते, जी गंमत येते त्यात सध्या मग्न आहे. पण यामुळे होतंय काय तर mahayuti चं नुकसान होतंय. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर कुठे ना कुठे ज्या पद्धतीनं जे विषय विधानभवनात मांडले गेलेत त्यावरून कुठल्या तरी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मागच्या वेळेला धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, त्यामागची जी कारणं होती ती जगजाहीर आहेत. राष्ट्रवादीची एक विकेट पडल्यानंतर दुसरी विकेट शिंदेच्या सेनेतून पडावी अशी तीव्र इच्छा अजितदादांच्या मनात असणार आणि त्या दृष्टीने जी पावलं उचलली जात आहेत त्याला जोड दिली गेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी जो 100 दिवसांचा एक कालावधी दिला होता की मंत्र्यांचं प्रगती पुस्तक 100 दिवसांचं जे आहे असेल, जे त्यांचं जे कार्य आहे त्याचं प्रगती पुस्तक तपासलं जाईल आणि त्यावरून मग मार्क्स दिले जातील. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या 100 दिवसांच्या कामगिरीचा जो काही कारनामा आहे तो राजीनाम्यात परावर्तित होऊ शकतो का, हा जर विचार केला तर टांगती तलवार ही शिंदेच्या मंत्र्यांवर अधिक दिसते मला. सध्या राष्ट्रवादीचा कुठलाच नेता, आमदार, मंत्री वाह्यात विधानं करत नाहीये किंवा त्यांच्याबद्दल कुठली तक्रार मुख्यमंत्र्यांकडे गेलेली दिसत नाहीये. आणि महाराष्ट्रात आता सध्या जे काही फोकसवर आहेत ते sanjayshirsat आहेत, त्यात शिंदे सेनेचे जे बॉक्सर आमदार आहेत sanjay gaikwad, त्यांनी जो कारनामा करून ठेवला आहे, म्हणजे आकाशवाणी आमदार निवासातल्या साध्या वेटरवर हात उचलणं, त्याला अगदी मुष्टियोद्धा असल्यासारखं पंच देणं, आणि हे जे काही घडलं ते त्यांचा जो वैयक्तिक त्यांना जो राग आला होता, त्यांना काही जे खायला मिळालेले पदार्थ होते ते शिळे होते, या सगळ्या गोष्टी जर आपण बाजूला ठेवल्या तर ही जी काही वर्तणुकीची मालिका आहे, त्याला गैरवर्तणूकही म्हणता येईल. ही सगळी मालिका पाहता सध्या जर या 100 दिवसातल्या कामगिरीचा कारनामा जर आपण तपासला तर राजीनामा हा शिंदे सेनेच्या गोटातल्या कुठल्या तरी एखाद्या आमदाराचा किंवा मंत्र्याचा जरूर होऊ शकतो. तो विधिमंडळाचं अधिवेशन संपे संपेपर्यंत घेतला जाईल किंवा विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर घेतलं जाईल याबद्दल आता ठोसपणे काही सांगता येत नाही. पण हे सगळं जे काही चाललं होतं त्याला जोवर eknath shinde tolerate करत होते तोवर यांच्या नादी कोणी लागत नव्हतं. पण आता असं झालं की eknath shinde स्वतः आपल्या सोबत आलेल्या ह्या 40-50 आमदारांच्या वर्तणुकीने त्रस्त आहेत, हैराण आहेत. आणि त्यांनी तसं बोलूनही दाखवलं एका बैठकीत, ती त्यांच्या पक्षाची बैठक होती आणि त्या बैठकीत त्यांनी अगदी खडसावलेलं आहे या सगळ्या मंडळींना की आता तुमची वर्तणूक सुधारा, नाहीतर पुढे जाऊन भारी पडू शकतं. पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांच्या अनुषंगानं जर शिंदे सेनेच्या कुठल्या मंत्र्याचा आमदाराचा राजीनामा घेतला गेला तर तो शिवसेनेला किंचितसा महाग पडू शकतो. आणि याची जाणीव एकनाथ शिंदेला असल्यामुळे eknath shinde तो राजीनामा टाळण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. दिल्लीला त्यांची जी काही वारी झाली होती आता अलीकडे, त्याबद्दल अनेक अटकळी लावल्या गेल्यात, पण त्यामागे मला तरी वाटतं की शिंदे साहेब दिल्लीला जाऊन स्पष्टीकरण देऊन आलेले असावेत जे काही घडतंय महाराष्ट्रात, नेमकं काय चाललंय, काय होईल भविष्यात आणि येता जो आगामी काळ आहे 15-20 दिवसांचा, त्या 15-20 दिवसात नेमकं काय घडणार आहे महाराष्ट्रात यावर आपल्याला बारकाईने लक्ष ठेवावं लागेल. काहीही घडू शकतं. सध्या हे जे काही वातावरण आहे ते आपल्याला हिमनगाचं एक टोक म्हणून दिसतंय, पाण्याखाली अख्खा हिमनग दडलाय आणि कदाचित तो महिनाभरात बाहेर आला तर आश्चर्य वाटून घेऊ नका. मला वाटतं जे काही या विधिमंडळाच्या अधिवेशन काळात जे दिसतंय त्याचा परिपाक म्हणून मी थोडक्यात त्याची मांडणी केली. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.